आदित्य आणि सुरेश दोघेही बीड जिल्ह्यातले. सुरेश काही वर्षापासून पुण्यात काम करायचा. महिन्याभरापूर्वी त्याने आदित्यला पुण्यात बोलवून घेतलं. त्याला कामही मिळवून दिलं. दोघेही कामाला लागले. एकत्र काम करायचे, एकत्रच राहायचे. दिवसा पिझ्झा डिलिव्हरी तर रात्रीच्या वेळी ऑनलाईन वस्तूंची डिलिव्हरी करायची. दोघांचंही सगळं कसं छान लागलं होतं. मात्र एके दिवशी या दोघांच्या मैत्रीला नजर लागली आणि एकाचा रेनकोट दुसऱ्यानं घेतल्यामुळं दोघात भांडण लागलं. भांडण इतकं टोकाला पोहोचलं की कोणीही माघार घ्यायला तयार नव्हतं. अखेर भांडण मिटवण्यासाठी दोघेही नरे परिसरातील एका चौकात एकत्र भेटले. तिथं त्यांच्यात पुन्हा एकदा वाद झाला आणि सुरेश भिलारे याने रागाच्या भरात सोबत आणलेला चाकू आदित्यच्या पोटात खुपसला. चाकूचा घाव वर्मी बसल्यानं चोवीस वर्षीय आदित्यचा जागीच मृत्यू झाला. सिंहगड रोड पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी सुरेशला पोलिसांनी अटकही केली.
काल सिंहगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नरे या गावामध्ये साडेदहाच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. यातील जो मयत आहे आदित्य वाघमारे, राहणार मूळचा हा धारूर तालुक्यातला आहे, जिल्हा बीड. आणि त्याला जो मारणारा हा व्यक्ती आहे तो सुद्धा शिरूर कासार तालुका जिल्हा बीड या ठिकाणी आहे. गेल्या एक महिन्यापासून ते दोन्ही सोबत काम करत होते डॉमिनोज या ठिकाणी आणि रात्री ते अमेझॉनमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम करायचे. त्यांचा सकाळी किरकोळ वाद झाला होता रेनकोटवरून, रेनकोट दिल्यावरून. त्या वादाचं पर्यवसान नंतर त्याच्यामध्ये ह्या हत्येमध्ये झालेलं आहे. काल संध्याकाळी साडेदहा वाजता ही घटना घडलेली नरेमध्ये. त्या चाकूने त्याला एक वार आहे पोटामध्ये, त्या वारामुळे त्याला व्हायटल पार्टला इंजुरी झाली, त्याच्यामुळे तो हॉस्पिटलला नेला, त्याला नेत असतानाच त्याचा मृत्यू झालेला आहे आदित्यचा. याच्यामध्ये आपण तीनशे दोनचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला तत्काळ तो बीडला पळून जात असताना त्याला अटक केलेली आहे. याच्यामध्ये अतिशय किरकोळ गोष्ट होती, किरकोळ वाद होता, त्या वादाचं पर्यवसान इतके मोठ्या गंभीर गुन्ह्यात घडलेला आहे. परंतु याच्यामध्ये ते जो आरोपी आहे त्याला आपल्या डीबीच्या टीमनी तत्काळ पळून जात असताना त्याला अटक केलेली आहे. ॲक्च्युली याच्यातलं कारण त्याचा रेनकोट त्यांनी मागितला, तो दिला नाही त्याला, त्या मुलीने का त्या डॉमिनोजच्या दिला होता त्या ठिकाणी, त्याच्यावर त्याचा वाद झाला. आणि याच्यामध्ये हा सुरेश जो आहे आरोपी, त्यांनी त्याच्या ओळखीने तो परत त्या ठिकाणी आला होता, म्हणजे त्याला काम दिलं होतं असं त्याचं म्हणणं होतं. परंतु त्या याच्यावरून त्यांचा किरकोळ वादातून शिवीगाळ झाली, त्यांचं थोडं भांडण पण झालं आणि नंतर त्या भांडणाच्या जे पर्यवसान आहे पर्यवसान त्याच्या ह्या हत्येमध्ये झालेलं आहे.
दरम्यान आपल्या हातून गंभीर अपराध घडल्यानंतर आरोपी सुरेश भिलारे घाबरला होता. गावी पळून जाण्याच्या तो तयारीत होता. मात्र त्याच्या मागावर असलेल्या पुणे पोलिसांनी त्याला काही तासातच अटक केली. खरं तर किरकोळ कारणावरून वाद झालेला आणि या वादाचं रूपांतर पुढे भयंकर घटनेत झालं. या घटनेत आदित्य वाघमारे या तरुणाचा हकनाक बळी गेला, तर सुरेश भिलारे पोलिसांच्या कस्टडीत अडकला. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट.